राजा राऊत म्हणत्यात मला अख्ख्या महाराष्ट्रात इतिहास घडवेल, माझं डोकं फिरवू नका तुम्ही. समाजासाठी गद्दारी केली तर जरांगे तुम्ही शिक्षा भोगायला तयार राहा. आमदार राजा राऊत. मनोज जरांगे पाटील यांना बार्शीचे आमदार राजा राऊतांचा ओपन चॅलेंज. बार्शीचे आमदार राजा राऊत यांनी मनोज जरांगे पाटील यांना थेट आवाहन केले. महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून लिहून आणा, मराठ्यांना ओबीसी कोट्यातून आरक्षण द्या, मग बघतो मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार कसं लिहून देत नाहीत ते. परंतु जर या मराठा समाजाच्या छाव्याला छेडायचा प्रयत्न केला तर याद राखा, अशा भाषेत आमदार राजा राऊत यांनी मनोज जरांगे पाटील यांना ओपन चॅलेंज केलंय. मराठा समाजाच्या नावाखाली गद्दारी केली तर जरांगे पाटील तुम्ही शिक्षा भोगायला तयार राहा, असं राजा राऊत यांनी जरांगे पाटील यांना इशारा दिलाय.
नेमकं कोणाला शिव्या देताय तुम्ही? काय चाललंय? आणि नेमकं नीट समजून तरी विषय घ्या तुम्ही. का मराठा समाजाने तुमचा आदर केला, तुमचा मान सन्मान केला, हो कशाला कुणाच्या वाटत जायचं म्हणून सगळी मराठीचे आमदार बिचारी गप बसत्यात, सगळे मंत्री माजी मंत्री गप बसत्यात, तुमच्या शिव्या खात्यात, I my काढता. मला तर म्हणता संडासला बसला मुताला गेला, ही भाषा आहे का तुमची? अरे माझ्या आतड्याला इन्फेक्शन झालं होतं म्हणून मी तुम्हाला चार पाच दिवसच लेट आलो भेटायला. आम्हाला संडासमध्ये बसला काय अशा जर भाषा काय पद्धत आहे का ही बोलायची? ही सुसंस्कृतपणा तुमचा झाला का? हे छत्रपती शिवरायांनी आपल्याला शिकवलंय का? या प्रश्नाचं उत्तर द्या. आता तुम्ही मगा सुद्धा म्हणले माजलगावच्या सभेमध्ये त्या राजेंद्र राऊत आमदाराला असन तसन, त्यांच्या ताईला विचारा आरक्षणाची काय गरज आहे. अरे आरक्षणाची गरज माझ्या बायकोला पण माहित आहे. परत म्हणले त्याच्या आईबापाला विचारा, माझ्या आईबापाला पण माहित आहे दादा, माझ्या बायकोला पण माहित आहे. आता माझ्या बायकोने आईबापाने काय केलंय? तुम्हाला काय बोललेत का? मी तरी काय बोललोय का? आता बार्शी तालुक्यातले मराठ्याची पोरं जर तुम्हाला प्रश्न विचारत असताल आणि तुमच्या जर नाकाला झुमला असेल मायाबद्दल आणि माझ्या कुटुंबापर्यंत जर तुम्ही जात असाल आणि तुम्ही म्हणता त्या माजलगावच्या सभेमध्ये हे त्या राजाराव राजेंद्र राऊताच्या दारात जागा आहे का सभा घ्यायला? दादा मी पण छत्रपतीचा मावळा आहे. माझ्या पण घराण्यानं या हिंदवी स्वराज्यासाठी, छत्रपती शिवाजी महाराजांच्या घराण्यासाठी, गादीसाठी रक्त सांडलेलं माझं घराणं, इतिहास बघा. मी पण या तालुक्यामध्ये मराठा समाजासाठी रक्त सांडलंय, जेलमध्ये गेलोय ते पण बघा. आणि तुम्हाला एवढी खुमखुमी जर असाल तर राजा राऊताच्या दारात सभा घ्यायची.
तुम्ही जर मराठा समाजासाठी प्रमाणिक उद्देशानं कुणाला मॅनेज न होता किंवा एकाला टार्गेट करून, एकाला म्हणजे ती फडणवीसांचं मी म्हणत नाही, महायुती सरकारचं म्हणतोय, शिंदे साहेब मुख्यमंत्री आहेत, मराठ्याचे आहेत, फडणवीस साहेब ब्राह्मणाचे असतील असू द्या, अजितदादा पण मराठ्याचे आहेत. महायुतीच्या सरकारला पाडून महाविकास आघाडीचं सरकार आणायचं हे जर तुमच्या मनामध्ये असेल, हे जर पाप असेल आणि जर तुम्ही खऱ्या अर्थाने मराठा समाजाच्या गरजूवंत पोरांसाठी लढत असाल इमानदारीनं, ह्या प्रश्नाची जर उत्तरं ह्या महाविकास आघाडीला तुम्ही एक झुकतं माप दिले लोकसभेला, त्यांच्याकडनं लिहून घ्या. मला सांगा राजाभाऊ राऊत, मी लिहून आणतो. हे देवेंद्र फडणवीस आणि आणखीन कोण एकनाथ शिंदे कशी लिहून देत नाहीत मी बघतो, अजितदादा कशी लिहून देत नाहीत ती माझी जबाबदारी. आणि जर त्यांनी नाही लिहून दिलं, सगळे पत्रकार मराठा समाज बांधव तुम्ही आहेत, राजकीय संन्यास राजाभाऊ राऊतचा आज जाहीर, आपला राजकारणाचा संबंध नाही, यांनी जर नाही लिहून घेतलं तर या तिघांकडनं, पण तुम्ही ह्या तिघांकडनं लिहून आणायची जबाबदारी तुमची, ह्या तिघांकडनं आणायची जबाबदारी माझी. आणि जर ह्या तिघांनी नाही लिहून दिलं तर राऊत घराणं राजकारणापासून अनेक फक्त छत्रपती शिवराय प्रतिष्ठान काढो आणि या मराठा समाजाची प्रामाणिकपणानं भले दहा वीस एकर जमीन राहिली तरी चालेल, अख्खी इस्टेट गेली तर आम्ही मराठा मराठा समाजाची या ठिकाणी सेवा करू, त्यांचं पाय धुवून पाणी पिऊ आणि सगळ्या गोरगरिबाला करू. हा छत्रपतीचा मावळा. आणि तुम्ही ही प्रामाणिक भूमिका घ्या. तुम्हाला मी भोसले चौकातनं फुलं हातरतो आणि माझ्या घरी चहा पाण्याला आणि पेढ्याचा घास भरवतो. जरांगे दादा हे फक्त लिहून आणा त्यांच्याकडनं. आणि मला सांगा राजीभाऊ राऊत, मी हे काम केलंय, मी वाघ आहे मराठ्याचा, या वाघाने काम केलंय, तुम्ही दिलेला शब्द तुम्ही पाळा. तुमचा हातात कागद घेतो आणि लगेच एकनाथ शिंदे साहेब, फडणवीस साहेब, नाजीदादांकडे जातो, त्यांना सह्या मागतो. जर नाही सह्या दिल्या तर बार्शीत अशीच पत्रकार परिषद घेतो आणि राजेंद्र राऊत राऊत घराण्याचा राजकीय संन्यास जाहीर करतो. दादा हा माझा शब्द राहील. पण जर ह्या मराठ्याच्या छाव्याला, छत्रपतीच्या मावळ्याला डावचाचा प्रयत्न केला तर हे मराठ्यांसाठी आणि हिंदू स्वराज्यासाठी रक्त सांडणारं घराणं आहे. आणि खंडोजी खोपड्याच्या भूमिकेत जर येईल तर राजा राऊत म्हणतात मला काय परिणाम होईल, अख्खा महाराष्ट्र इतिहासामध्ये नोंद करणे या राजा राऊताची, माझं डोकं फिरवू नका तुम्ही. एवढेच हात जोडून विनंती करतो आणि तमाम महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला नम्रपणे छत्रपतींच्या चरणी नतमस्तक होऊन बांधवांना मी सांगतो, मी जर ज्या दिवशी मराठ्यांबरोबर गद्दारी कराल त्या दिवशी पांडे चौकामध्ये फाशी घेईल, अशा पद्धतीने जाहीर अभिवचन देतो. आणि जरांगे दादा पुन्हा एकदा सांगतो, फक्त प्रमाणिक मराठा म्हणून माझ्या दारात यायचं, आणखीन पण पेढा भरवेल. खंडोजी खोपड्याचा जर रोल केला तर मोठी शिक्षा सुद्धा भोगावं लागेल. ही राजा भाऊ राऊतचं चॅलेंज आहे. कोण मराठ्याचा माणूस बोलत नव्हता, पण आज ही पट्ट्या राजा राऊत चॅलेंज मध्ये बोलतोय. किती किती तुकडे व्हायचे आणि किती तुकडे करायला लावायचे त्याचं भान मला पण राहणार नाही. आणि सभा उधळणं बिदळणं माझं काम नाही. इमानदारीनं ये पांडे चौकात पन्नास लाख रुपये खर्चून तुमची जरांगे दादा सभा जाहीर घेण्याची जबाबदारी ह्या राजा राऊताची असेल. आणि प्रत्येक घरात घरातला बाया माणसासहित अख्खा मराठा समाज भगवंताच्या ग्राउंड किंवा पांडे चौकात आणून उभा करण्याची जबाबदारी राजाभाऊ राऊताची असेल. सभेची तारीख सांगा, त्या सभेमध्ये खडा सुद्धा पडणार नाही. हे ह्या पट्ट्याच्या छत्रपतीच्या छाव्याची मावळ्याची जबाबदारी असेल संरक्षण करायची. ह्याच्यातनंच ही उत्तर दादा, आणि इथनं पुढे तुम्ही उत्तर द्याच. मग माझी दहा वीस हजाराची सभा, तुम्ही आहे तर मी आहे, जमली जाता.